भाजप जिल्हा सचिवावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न. भाजपचे जिल्हा सचिव दत्तात्रय खेमनर यांच्यावर श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. खेमनर यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे ते थोडक्यात बचावले. या प्रकरणी खेमनर यांनी बेलापूर येथील प्रकाश चित्ते आणि त्यांच्या समर्थकांवर आरोप करत हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची आणि स्वतःला पोलीस संरक्षण देण्याची मागणी केली आहे. आज सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास खेमनर यांच्या गाडीला श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावरील एका कारवॉश सेंटरसमोर बेलापूरच्या दिशेने आलेल्या 7 ते 8 अज्ञात तरुणांनी अडवले. त्यांनी खेमनर यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि त्यांच्या गाडीवर दांडाही फेकला. मात्र खेमनर यांनी प्रसंग अवधान राखत त्वरित गाडी रस्त्याच्या विरुद्ध दिशेने वळवून निघून गेले, ज्यामुळे हल्लेखोरांचा डाव फसला. या घटनेनंतर दत्तात्रय खेमनर यांनी मुल्ला कटर प्रकरणातील दबाव तंत्र उघडकीस आणल्यामुळेच आपल्यावर हा हल्ला झाल्याचा आरोप केला आहे.
आज सकाळी मी बेलापूर रोड येथील समीर कार वॉश सेंटर या ठिकाणी माझी गाडी त्या ठिकाणी वॉश करत असताना अचानक त्या ठिकाणी बेलापूर रोडवरून 3-4 मोटरसायकलीवरती 6-7 तरुण हातामध्ये दांडे घेऊन त्यातल्या एका तरुणाने माझ्या गाडीवरती दांडा फेकला. माधुरचोत तुला माजला लय बातम्या छापतो हा असं म्हणून मला शिवीगाळ सुरू केली आणि त्या ठिकाणी मला जाणवलं का माझ्यावर हल्ला होण्याचा प्रकार आहे. मी तो प्रसंग सावधान ओळखून गाडीमध्ये बसून आउटसाईडनं मी त्यावर माझा जीव वाचवत निघालो. कदाचित एखादं वाहन माझ्या अंगावर येऊन माझी त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये देखील माझी हत्या झाली असती. असा हा प्रकार षडयंत्र त्या ठिकाणी रचण्याचं काम आलं होतं. मी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा उत्तर अहिल्यानगरचा जिल्हा सचिव आहे आणि पत्रकारितेच्या माध्यमातून नेहमी विविध बातम्यांमधून आवाज उठवत असतो. सध्या जे श्रीरामपूरमध्ये जे मुल्ला खट्टरचं प्रकरण आहे आणि जे प्रकाश चित्ते त्या प्रकरणामधील पीडित महिलेला दबाव टाकण्याचं काम करतात, या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं या संबंधिताकडून आणि जो चित्त्याचा बेलापूरमधील जो समर्थक आहे त्याचा त्या ठिकाणी अवैधरित्या वाहनांचा गाड्यांचा व्याजाचा व्यवसाय आहे, त्या देखील मी सोशल मीडियात एक पोस्ट टाकली होती. या सर्वांचा राग मनात ठेवून त्यांनी या ठिकाणी मला जीवे मारण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. ते खऱ्या अर्थानं मागील आठवड्यात देखील शनिवारी त्यांनी मला हा प्लॅन केला होता, त्यांचा त्या सक्सेस झाला नाही. मी बेलापूरला शनिवारला दर्शन जातो, तो देखील प्लॅन त्यांच्याकडून अयशस्वी झाला. पण आज त्यांनी पुन्हा माझ्यावर हा प्लॅन जीवे मारण्याचं षडयंत्र रचलं आणि हे षडयंत्र देखील मी प्रसंग सावधान ओळखल्यामुळं हे षडयंत्र त्यांच्याकडून अयशस्वी झालं. पण मी या निवेदनाद्वारे आपल्या पोलीस खात्याला विनंती करतो का संबंधितावरती मी आता कायदेशीर गुन्हा दाखल करणार आहे, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन चौकशी करून, सखोल चौकशी करून यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे या ठिकाणी दाखल केले पाहिजे. आणि मी या ठिकाणी पोलीस खात्याला विनंती करतो का या लोकांपासून यांच्या गुन्हेगारी कनेक्शन आहे आणि गुन्हेगारी टोळ्याशी हे रोज उठता बसतात, त्यामुळं मला या ठिकाणी पोलीस संरक्षण मिळावं अशी मी या ठिकाणी पोलिसांना मागणी करतो. जय श्रीराम.
हा हल्ला प्रकाश चित्ते आणि त्यांच्या समर्थकांनी घडवून आणल्याचंही त्यांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याबाहेर मोठ्या संख्येने युवकांनी गर्दी केली होती.
खेमनर यांनी पोलिसांकडे हल्लेखोरांवर आणि या हल्ल्यामागे असलेल्या संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच त्यांनी स्वतःला पोलीस संरक्षण मिळावे अशीही मागणी केली आहे. आता पोलीस या प्रकरणी काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसाद, श्रीरामपूर.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.